दापोली खेड मुख्य रस्त्यावरील अवजड वाहतुकीबाबतच्या पत्रकानुसार पोलीस निरीक्षक दापोली पोलीस ठाणे यांनी सदर मार्गाची प्रत्यक्षात पाहणी केली आहे. खेड दापोली राज्य मार्ग क्रमांक एकशे बासष्टचे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्त्याचं नव्यानं काम सुरू आहे. विशेषतः वाकवली तालुका दापोली या ठिकाणी रस्त्याचे नव्याने काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. सध्या या स्थितीत एकेरी वाहतूक सुरू आहे. सदर ठिकाणी अवजड वाहने आल्यास मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. तसंच स्थानिक वाहन चालकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. या सगळ्याचा विचार करून सदर रोडवरून येणारी जाणारी अवजड वाहनांची वाहतूक ही खेड दस्तुरी मार्गे पालगड सोंडेघर मार्गे दापोलीकडे वळवणं आवश्यक आहे. तसंच दापोलीकडून खेडकडे जाणारी अवजड वाहनांची वाहतूक ही दापोली सोंडेघर पालगड अशी दस्तुरी मार्गे खेडकडे वळवणं आवश्यक आहे, असा अहवाल पोलीस निरीक्षक दापोली यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी खेड यांच्यामार्फत सादर केलेला आहे.